नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती बूट फेकण्याचा प्रयत्न दिल्लीमध्ये झाला होता आणि या घटनेच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या माध्यमातून ठाण्यात आपण बघू शकतो कोर्टनाका परिसरात असणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये निदर्शने करण्यात येत आहेत आणि या घटनेचा निषेध, या घटनेचा विरोध आपण बघू शकतो या ठिकाणी सर्व पदाधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून करण्यात येतोय. आपण जर पाहिलं तर त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी आपण बघू शकतो काळा फिती लावलेल्या आहेत.
संविधानाचा, भारतीय संविधानाचा, सर्वोच्च न्यायाधीशावर हल्ला करणाऱ्याचा जाहीर निषेध, सर्वोच्च न्यायाधीशावर हल्ला करणाऱ्या मनुवादी व्यवस्थेचा जाहीर निषेध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपण बघू शकतो या ठिकाणी सगळे पदाधिकारी आपल्याला पाहायला मिळतात. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सगळे एकत्र आलेला आहात, निदर्शने करत घडलेल्या घटनेचा विरोध करत आहात, काय सांगाल?
या ठिकाणी भारतामध्ये लोकशाही टिकलेली आहे की नाही हा सर्वात मोठा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे. या ठिकाणी भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे सुद्धा सध्या सुरक्षित नाहीयेत आणि संबंध देशासमोर हा प्रश्न निर्माण झालेला आहे की आता सर्वसामान्य माणसाचं होणार काय, जर ज्या ठिकाणी न्यायाधीशांवरतीच बूट मारला जात आहे या ठिकाणी सर्वसामान्य माणसांमध्ये अत्यंत भीतीदायक वातावरण आहे आणि या गोष्टीचा निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून डॉक्टर जितेंद्रजी आव्हाड साहेब आहेत, मनोजजी प्रधान साहेब यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
काही निषेध करत आहात घडलेल्या घटनेचा?
काल जी घटना घडली ती फक्त एका व्यक्तीवर नसून संपूर्ण न्यायव्यवस्थेवर, लोकशाहीवर आणि संविधानावर झालेला हल्ला हा आम्ही समजतोय. जे भारताचे सरन्यायाधीश आहेत ते जर कोर्टात त्यांच्याच कक्षात सुरक्षित नसतील तर आम्ही ज्या महिला रस्त्यावर फिरतोय त्यांच्या सुरक्षिततेचं काय? आमची सुरक्षितता पायदळी तुडवली गेलेलीच आहे. पण काल जो हल्ला झाला तो हल्ला करताना ज्या सनातन धर्माबद्दल बोललं गेलं, हाच तो सनातन धर्म, हाच तो मनुवाद ज्याचा आम्ही सातत्याने विरोध करत आहोत. कारण काय, सनातन धर्म व मनुवाद हे काय असतं त्याचा प्रत्यय काल आपल्याला मिळालेला आहे. म्हणूनच आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ठाणे जिल्ह्याच्या वतीने आज हा निषेध करत आहोत.
आपण पाहिलं या ठिकाणी निषेध करण्यात येतोय.
देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती बूट फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि या घटनेच्या निषेधार्थ बघू शकतो राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या माध्यमातून या ठिकाणी निदर्शने केली जातात. नवनियुक्त जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान सर आपल्यासोबत होते. तर आज पक्षाच्या माध्यमातून जी घटना घडली त्याचा निषेध करण्यात येतोय, काय सांगा?
काल सरन्यायाधीश गवई, भूषण गवई साहेबांवर जो भयाड हल्ला झाला त्याच्या विरोधात त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलोय. 16 सप्टेंबरला राकेश किशोर नावाच्या एका लॉयरनी एक PIL टाकलेली, खजुराहोमध्ये एका विष्णूच्या स्टॅच्यूचं तुटला होता म्हणून. ते डिसमिस करताना सरन्यायाधीश एवढंच बोलले की हे युनेस्कोचा टॅग असलेलं हेरिटेज स्ट्रक्चर आहे, ASIला विचारल्याशिवाय काहीही करता येणार नाही. तर का राग आला त्याला कळलं नाही आणि त्यांनी जो काल भयाड हल्ला केला त्याच्या खऱ्या अर्थाने निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय. जर या देशात सरन्यायाधीश सिक्युअर नसतील तर आम माणसांनी, रस्त्यावर चालणाऱ्या बायका पोरांनी काय करावं हा प्रश्न आमच्या समोर आहे. हा हायलाईट करण्यासाठीच खऱ्या अर्थाने आम्ही आज या ठिकाणी एक मूक मोर्चा या ठिकाणी काढलेला.
सरन्यायाधीशांनी म्हटलं की त्यांच्यावरती कारवाई करू नये.
तो त्यांचा मोठेपणा होता की त्यांनी कारवाई करू नये म्हणून सांगितलं. पण मला तुमच्या अनुषंगाने आज एक सांगायसारखं वाटतं आणि अभिनंदन करायसारखं वाटतं की जो दिल्ली लॉयर्स बॉडी आहे त्यांनी यांना सस्पेंड केलं, त्याबद्दल त्यांचा आभार मी मानतो.
सर, आज पक्षाच्या माध्यमातून निदर्शने करण्यात येतात.
आज ज्या पद्धतीने सरन्यायाधीश यांच्यावरती जो झालेला भ्याड हल्ला होता त्या अनुषंगाने भारतामध्ये काय सुरक्षित काय असुरक्षित हे या ठिकाणी दिसत आहे. कारण की भारतामध्ये महाराष्ट्रातच तुम्ही घ्या, शेतकरी सुरक्षित नाहीये, शाळेत जाणारी महिला मुलगी सुरक्षित नाहीये, कामावर जाणारी महिला सुरक्षित नाहीये, कामगार वर्ग सुरक्षित नाहीये. त्याच्यानंतर ही काय अपेक्षा ठेवायची की म्हणजे न्यायमूर्तीसारखे यांच्यावरतीही कोर्ट रूममध्ये भ्याड हल्ले होत आहेत. म्हणजे भारतात चाललंय काय? म्हणजे ज्या पद्धतीने आता भारत हा राष्ट्र ज्या पद्धतीने चालला आहे आणि ज्या पद्धतीचं सरकार या राज्यामध्ये असल्यामुळे हे सर्व घडवत आहे, म्हणजे सनातन धर्म सनातन धर्म करून पुढे पुढे करायचं, सनातन धर्माच्या नावाने लोकांना वेडं बनवायचं, पण हिंदू कसं खतऱ्यात हे यातून सांगण्याचा ह्यांचा हा डाव आहे. कारण की ते बौद्ध आहेत, बौद्ध असल्यामुळे, सरन्यायाधीश बौद्ध असल्यामुळे त्यांच्यावरती म्हणजे त्यांना हे पटत नाहीयेत, या गोष्टी पटून घ्यायच्या नाहीयेत. अरे आम्ही पण हिंदू आहोत, पण आम्ही सनातन हिंदू कधी स्वतःहून म्हणून घेणार नाही, कारण की सनातन हिंदू हा म्हणजे पकडला गेला तर जय श्रीराम होतो, पण मनापासून त्यांच्या जय श्रीराम येत नाही त्यांच्या तोंडामध्ये. ज्या पद्धतीचं राजकारण या भारतात आहे ते खरंच बंद व्हायला पाहिजे. सरन्यायाधीशवरती हल्ला म्हणजे या भारतातील सर्व नागरिकांवरती हल्ला आहे.
आपण पाहिलं या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या माध्यमातून निदर्शने केली जात आहेत आणि घडलेल्या घटनेचा विरोध करण्यात येत आहे. ठाणे शहरातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा.